मी Parthgolambade स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. तर मुख्यमंत्री साहेबांनी नवीन योजना काढलेली आहे महिलांसाठी, माझी लाडकी बहीण. तर तो अर्ज, या योजनेचा अर्ज कसा भरायचा तो मी या व्हिडिओमधून तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. तर हा व्हिडिओ खूप महिलांच्या खूप उपयोगी पडणार, त्यामुळं हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, महिलांना शेअर करा सगळ्या, जेणेकरून त्यांचासुद्धा या अर्जावरून लाभ त्यांना सुद्धा मिळावा. तर दोन पानाचा अर्ज आहे, इकडे योजना अर्ज दिलेला आहे आणि पाठी अर्जदाराचे हमीपत्र दिले आहे. तर दोन पानाचा अर्ज आपल्याला भरायचा आहे. तर चला डायरेक्ट आपण अर्जाची प्रोसेस कशी आहे, योजना अर्ज कसा भरायचा ते तुम्हाला डायरेक्ट दाखवणार आहे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज, जो मुख्यमंत्री साहेबांनी माझी लाडकी बहीण योजना अर्ज जो काढलेला आहे, तर त्या योजनेमध्ये महिलांना दर महिना पंधराशे रुपये मिळणार आहे. तर त्या योजनेचा सर्व महिलांना लाभ व्हावा. ज्यांचा उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे त्यांच्यासाठी आहे हा चांगली संधी आहे आणि चांगल्या योजनेचा लाभ त्यांना मिळणार आहे. तर बघा, हा अर्ज कसा भरायचा तर आपण व्हिडिओ चालू करूया. तर महिलेचे पूर्ण नाव, इथे महिलेचे पूर्ण नाव, तर बघा इथे महिलेचे पूर्ण नाव टाकायला आपल्याला इथे आहे. इथे पहिला नंबर आहे महिलेचे पूर्ण नाव, तिथे आपला जो अर्जदार आहे म्हणजे जी महिला त्याचा लाभ घेणार आहे तिचे पूर्ण नाव इथे या लाईनीमध्ये टा टाकायचं आहे. त्या महिलेचे लग्नापूर्वीचे नाव खालच्या साईडला एक नंबरमध्ये या या लाईनवर तिचे लग्नापूर्वीचे जे माहेरचं नाव होतं ते नाव या लाईनवर टाकायचं आहे. आणि म त्या महिलेचे लग्नानंतरचे नाव या लाईनला लग्नानंतरचे नाव म्हणजे सासरचे नाव पूर्ण नाव या लाईनवर टाकायचं आहे. तर आता पाहूयात दोन नंबर जन्मदिनांक, इथे आपल्याला पहिल्या ह्याच्यावर टाकायचं आहे आपलं जन्मदिनांक टाकायचे आहे आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये महिना टाकायचा आहे आणि तिसऱ्या ह्याच्यामध्ये वर्ष टाकायचे आहे. आता तीन नंबर पाहूयात, अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, म्हणजे त्या महिलेचा संपूर्ण पत्ता आपल्याला या दोन ओळीमध्ये आपल्याला संपूर्ण आपला जो पत्ता राहता पत्ता आहे तो दोन ओळीमध्ये यात टाकून द्यायचा आहे. तर चला पुढे पाहूयात.
तर पुढे पाहूयात आपण चार नंबरला आहे जन्माचे ठिकाण. आपले जन्माचे जे ठिकाण आहे त्या महिलेचं, तिचा जिल्हा, पहिल्या लाईनला जिल्हा टाकायचा आहे. आपण गाव किंवा शहरात, गावात जन्मलं असेल तर इथे गावाचं नाव टाकायचं आहे, शहरात जन्मलं असेल तर शहराचं नाव टाकायचं आहे. खाली आपल्या ग्रामपंचायत, नगरपंचायत की नगरपालिका ते आपल्या इथे नाव टाकायचं आहे. आपण आपल्या इथे ग्रामपंचायत आहे, नगरपं नगरपंचायत आहे की नगरपालिका ते इथे टाकायचं आहे. आणि आपण चार नंबरमध्येच खाली पिनकोड आहे, हा इथे पिनकोड आहे, ते इथे आपला पिनकोड टाकायचा आहे. आपला उदाहरणार्थ आपल्या दा Dapoli, Dapoli चा एक्केचाळीस सत्तावन्न बारा तसा आपला जो पिनकोड आहे ते ह्या लाईनीला इथे टाकायचा आहे. तसेच पाच नंबरला आहे आपला मोबाईल क्रमांक, आपला चालू मोबाईल नंबर इथे या लाईनला टाकून द्यायचा आहे. त्याच सहा नंबरला आहे आधार क्रमांक, आपल्या आधार कार्डवरचा नंबर या लाईनला टाकून द्यायचा आहे. तर पुढे पाहूयात सात नंबर, ते सात नंबर आहे शासनाच्या इतर विभाग विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? तुम्ही जर का अजून कोणत्या जे बाकी योजना येतात, स्कीम येतात, त्यांचा तुम्ही लाभ घेता आहात का? जर घेत असल्यास होयला टिक करायचे, न घेत नसल्यास नाहीला टिक करायचे. आणि घेत असल्यास किती रुपयाचा लाभ घेतात तो इथे लिहायचे. तर आठ नंबरला पाहूयात वै वैवाहिक वैवाहिक स्थिती. आता आपली स्थिती काय आहे, आपण विवाहित आहात का किंवा घटस्फोट झाला आहे की घटस्फोटित किंवा विधवा, परित्यक् परित्यक्त्या आणि निराधार असे पाच प्रकार आहेत. त्यातले तुमचा कोणता प्रकार आहे, विवाहित आहे की काय आहे ते तुम्हाला इथे टाकून द्यायचं आहे. तर नऊ नंबरचं आता बघूयात, अर्जदाराचे बँक खाते अस असलेल्या बँकेचा तपशील. आता पुढे आपल्याला दिलेलं आहे बँकेचे पूर्ण नाव. खाली बघा दिलेलं आहे बँकेचे इथे पूर्ण नाव टाकायचं आहे आपल्या. त्याच खाली दोन नंबरला आहे बँक खातेधारकाचे नाव. आता बँक खातेधारकाचे नाव इथे टाकून द्यायचं आहे, म्हणजे तुमचं नाव येईल, अर्जदाराचे त्या महिलेचं नाव येईल आणि वरती आपल्या बँकेचे पूर्ण नाव, त्याखाली आपल्या बँकेचं अर्जदाराचं नाव म्हणजे त्या महिलेचं नाव. त्याखाली तीन नंबरला आहे बँक खाते क्रमांक, आपला बँक खाता क्रमांक या लाईनला टाकून द्यायचा आहे. आणि चार नंबरला I F S C code, आपल्या बँक पासबुकवर जो I F S C code असतो तो या नंबरला या लाईनला टाकून द्यायचा आहे.
तर पुढे बघूया दहा नंबर, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे काय. आता आपला आधार नंबर आपल्या बँक खात्याला जोडलेला असेल तर होय म्हणून टिक करायचं आहे, नसेल तर नाही म्हणून टिक करायचं आहे. तर अकरा नंबर पाहूयात, नारी शक्ती प्रकार. आपला नारी शक्ती प्रकार कोणता आहे? जर का आपण अंगणवाडी सेविका असेल तर त्याला क्लिक करायचं आहे, नसे न अंगणवाडी मदतनीस असेल तर मदतनीसला क्लिक करायचं आहे, पर्यवेक्षिका असेल तर पर्यवेक्षिकेला क्लिक करायचं आहे, ग्रामसेवक असेल तर ग्रामसेवक क्लिक करायचं आहे, वार्ड अधिकारी तर पाच नंबरला क्लिक करायचं आहे, सेतू सुविधा केंद्रामध्ये असेल तर सहा नंबरला क्लिक करायचं आहे. आणि जर का सामान्य महिला, जर का तुम्ही सामान्य महिला असाल तर सामान्य महिलेला क्लिक करायचं आहे. आता आपण बारा नंबरला बघत आहोत. तर हा जो आपला अर्ज आहे, योजनेचा अर्ज आहे, त्या अर्जासोबत आपल्याला कोणकोणते कागदपत्र, कोणकोणते आपल्याला डॉक्युमेंट लागणार आहेत तर ते इथे द-, दिलेले, तर मी दाखवतो तुम्हाला. एक नंबरला आहे आधार कार्ड, आपल्या आधार कार्डची झेरॉक्स त्याला जोडायची आहे. अधिवास जन्म प्रमाणपत्र, तर दोन नंबरला अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र, आपला जन्माचा दाखला किंवा अधिवास ते आपल्याला ज-, एक झेरॉक्स जोडायचे आहे. तर तीन नंबरला आहे उत्पन्न प्रमाणपत्र, आपल्या उत्पन्नाचा दाखला झेरॉक्स त्याला जोडायचे आहे. चार नंबरला आहे अर्जदाराचे हमीपत्र. आता हमीपत्र, हमीपत्र अर्जदाराचे हमीपत्र मी कसं भरायचे ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हमीपत्र माझ्याकडे पी डी एफ आहे, जर का कोणाला पी डी एफ पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, नसेल तर मी व्हॉट्सअप नंबर देतो आहे, मेसेज करा, कॉल करू नका. तुम्हाला तुम्ही मेसेज केलात तर मी तुम्हाला पाठवून देईन. तर बँक पासबुक पाच नंबरला आहे बँक पासबुक, बँक पासबुकची झेरॉक्स जोडायची आणि अर्जदाराचा फोटो म्हणजे त्या महिलेचा फोटो जोडायचा आहे. तर आता पुढे पाहूयात आपण अर्जदाराचे हमीपत्र. अर्जदाराचे हमीपत्र कसं भरायचं आहे फक्त हे तुम्ही मेन मुद्दा लक्षात घ्या. मी पूर्ण तुम्हाला अर्ज तुम्हाला पाहिजे असेल तर मी देणार आहे तुम्हाला, डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, किंवा जर का डिस्क्रिप्शनमधून तुम्हाला नाही भेटलं तर मी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देतो, व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा, मी तुम्हाला हा योजनेचा अर्ज आणि हमीपत्रची पी डी एफ तुम्हाला पाठवून देईन, तुम्ही ती प्रिंट काढून घ्यावा. तर ठीक आहे, आपण सुरू करूयात अर्जदाराचे हमीपत्र कसं भरायचं. तर इथे लिहिले, मी घोषित करते की बरोबर अशी खूण करा करा म्हणजे बरोबर अशी खूण करायची. तर माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न रुपये दोन पॉईंट पन्नास लाख म्हणजे अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक नाही, म्हणजे अडीच लाखपेक्षा जास्त उत्पन्न नसेल तर या कॉलमला बरोबर क्लिक करायचे. तर पहिल्या कॉलमला जर का तुमचं अडीच लाखापेक्षा घरातल्या कोणत्याही सदस्याचं अडीच लाखापेक्षा उत्पन्न कमी असेल तर पहिल्या कॉलममध्ये तुम्ही बरोबर अशी खूण करू करा. माझ्या कुटुंबातील, आता दुसरा पॉईंट बघूया, माझ्या कुटुंबातील सदस्य आय आयकरदाता नाही. मग दोन नंबरचा माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही म्हणजे तुमच्या कोणताही टॅक्स वगैरे भरत अस भरत नाही, असं कोणताही सदस्य भरत नाही नसेल तर त्याला दोन नंबरला तुम्ही बरोबर अशी खूण करू शकता. तीन नंबरचा आहे मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित काय कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्ती निवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. तर बघा, पेन्शन वगैरे आपण म्हणतो किंवा कर्मचारी, सरकारी कर्मचारी वगैरे नाहीत, अशांनी इथे आपल्या घरातील सदस्य पेन्शन वगैरे घेत नाहीत किंवा स सरकारी जॉब वगैरे त्यांच्यामध्ये सरकारी काम नाही, त्यांनी इथे बरोबरशी खूण करायची तीन नंबरला. तर चला पुढे पाहूयात. इथे आले मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या पंधराशे म्हणजे एक हजार पाचशेपेक्षा जास्त रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. म्हणजे अजून इतर वेगवेगळे जे येतात, जे वेगवेगळे जे लाभ मिळतात ते त्याचा लाभ घेतलेला नसेल तर इथे बरोबर अशी चिन्ह करायचे, बरोबर अशी खूण करायचे. घेतलेलं असेल तर इथे खूण करायची नाही. जर का दुसरा कोणता लाभ आपल्याला शासनामार्फत जे स्त्रियांना लाभ येतात त्याच्या त्यातील जर तुम्ही लाभ घेतलेला असेल तरच खूण करायची, नाहीतर करायची नाही. तर चला खाली पाहूयात. माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार नाही. आता तुमच्या कुटुंबातील सदस्य माजी खासदार किंवा आमदार नसेल तर इथे क्लिक करायचे, दोन नंबरला बरोबर अशी खूण करायची. तर त्याच्या खाली बघूयात. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बो किंवा बोर्ड किंवा उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत. तर नसेल तर इथे बरोबर अशी खूण करून टाकायची. तर खाली पाहूयात. माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन नाही.
बघा, तुमच्या घरातील म्हणजे कुटुंबातील सदस्यांची जर का पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन नसेल तर इथे बरोबर खून करून टाकायची. तर चला खाली पाहूयात. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या ना नावावर चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून, म्हणजे आपल्या जे शेतीचं ट्रॅक्टर असतं ते वगळून नोंदणीकृ नोंदणीकृत नाहीत. म्हणजे आपल्या घरामध्ये चार चाकी वाहन किंवा असे नसेल तर इथे बरोबरची खूण करून टाकायचे. फक्त ट्रॅक्टर वगळायचे. ट्रॅक्टर असेल तर तरीही बरोबर खूण करायची. फक्त चारचाकी कार वगैरे असं नको. तर अर अर्जाचे हमीपत्र एवढंच होतं. खाली आपल्याला हे दिलेलं आहे, लि लिहिलेलं आहे, मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲ पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतः प्रमाणित करण्यास व आधार आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक बायोमेट्रिक किंवा one time pin O T P, ज्याला आपण ओ टी पी म्हणतो, माहिती प्रदान करण्याची सहमती दे देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सह सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित कर करण्यासाठी माझा आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा किंवा व योजनांचे लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागांशी माझे आधार ई के वाय सी वर्णन पुरवण्यास सह सहमती देत आहे. त्याखाली आपल्याला अर्जदाराची सही, म्हणजे जी महिलेचा जी महिला अर्ज देणार आहे, ज्या महिलेला त्याचा लाभ होणार आहे त्या तिची तिथे सही इथे आपल्याला सही करायची आहे. या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला इथे सही करायची आहे. आणि खाली एक नोट हे दिलेले आहे, माहिती दिली आहे, सूचना दिलेली आहे, नोट. तर एक नंबर आहे, उक्त प्रपत्र केवळ ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्रित करण्याकरिता आहे. दोन नंबरचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येईल. तसेच एस एम एस व्हॉट्सॲपद्वारे सुद्धा पाठवण्यात येतील. तर अर्ज दाखल झाले की तुम्हाला ही जी पावती आहे, ही खालची जी पावती इथून इथून अशी एवढी पावती तुम्हाला फाडून देण्यात येईल आणि ती तुमच्याकडे ठे ठेवायला देतील. तर तर बघा, मी तुम्हाला पूर्ण फॉर्म भरून दाखवला. हा बघा, हा असा फॉर्म आहे, योजनेचा अर्ज असा आहे. पुढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज, आणि या पूर्ण अर्ज तुम्हाला भरून कसं भरायचं आहे ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत व्हिडिओच्या मार्फत सांगितलेलं आहे. आणि इकडे हमीपत्र आहे, अर्जदाराचे हमीपत्र आहे. बघा इथे अर्जदाराचे हमीपत्र आहे, ते पूर्ण ते सुद्धा तुम्हाला कसं भरायचं ते सांगितलेलं आहे. आणि इकडे योजना अर्ज माझी लाडकी बहीण. तर व्हिडिओ तुम्हाला जर का या व्हिडिओच्या मदतीने जर का तुमचा काही फायदा झाला असेल तर तुमच्या ओळखीच्या स्त्रियांना हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुम्हाला काय अडचण असेल तर कमेंट करा. आणि तुम्हाला हा अर्ज पाहिजे असेल तर प्रिंटआउट काढण्यासाठी तुम्हाला जर का पाहिजे असेल व्हॉट्सअपचा नंबर देतोय, तर तुम्ही नंबर मला मेसेज करा, मेसेज करा माझी लाडकी बहीण पी डी एफ म्हणून काहीतरी मेसेज करा, मी तुम्हाला पी डी एफ सेंड करेन, त्याची तुम्ही प्रिंटआउट काढून घेऊ शकता. धन्यवाद आणि व्हिडिओ शेअर करा. अजून खूप महिलांना याबद्दल काही माहीत नसेल त्यांना सुद्धा या, या योजनेचा लाभ व्हावा, याच हीच हाच व्हिडिओ मागचा उद्देश आहे. धन्यवाद.